शिरूर तालुक्याच्या पश्चिमेस असलेला हिवरे कुंभार हे गाव सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. मुलांना गुलाबाची फुलं आणि पेढे देण्यात आलेत. येथील शिक्षण आणि शिक्षक उत्तम दर्जाचे आहेत, त्यामुळे या शाळेमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश घेण्यासाठी अनेक पालक आग्रही असतात. शिरूर तालुक्याच्या पश्चिमेस वसलेले एक टुमदार गाव म्हणून ओळख असलेलं हिवरे कुंभार हे गाव एका अभिमानास्पद गोष्टीमुळे चर्चेत आलंय. ते कारण म्हणजे या गावातील प्राथमिक शाळा. तोंडावरती हसू आणि डोळ्यामध्ये अश्रू अशा काहीशा वातावरणामध्ये उन्हाळ्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शाळा सुरू झाली आणि या शाळेमध्ये ग्रामपंचायत, शालेय समिती आणि शिक्षक यांच्या माध्यमामधून अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. शाळेमधील पहिल्याच दिवशी ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करत विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प पेढा देण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या सदस्या सविता बगाटे, रेखाताई बांदल, शिरूर पंचायत समितीचे सभापती सुभाष उमाप, विजय रणसिंग, विक्रम पाचुंदकर यांच्यासह सरपंच राहुलदादा टाकळकर, उपसरपंच रुपालीताई गायकवाड, माजी उपसरपंच अमोल जगताप यांच्यासह शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि गावातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या दरम्यान सर्व मुलांना शालेय साहित्यांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमाविषयी या शाळेतील विद्यार्थी आणि हिवरे गावचे सरपंच राहुल टाकळकर यांनी माहिती दिली आहे.
राहुल वसंत टाकळकर, सरपंच हिवरे कुंभार. आज शाळेचा पहिला दिवस. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे मराठी शाळेची जी इंग्लिश मिडियममुळं जी ओढ कमी झाली ती ओढ वाढण्यासाठी आम्ही आज मराठी शाळेमध्ये एक नवीन उपक्रम राबवला. भविष्यात पालकांनी इंग्लिश मिडियमकडे न जाता मराठी मिडियमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊन मराठी शाळेला वरती नेण्याचा प्रयत्न करावा आणि मुलांमध्ये प्रोत्साहन निर्माण होण्यासाठी हा कार्यक्रम आज आयोजित केला.
साधारण कार्यक्रम कसा झाला?
कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य रेखाताई बांदल, सविताई बगाटे, पंचायत समिती सभापती सुभाषांना उमाप, विजयदादा रणसिंग आणि विक्रम शेठ पाचुंदकर आल्यामुळे कार्यक्रमाचं स्वरूप एकदम मोठ्या प्रमाणात झालं. गावातील सर्व ग्रामस्थ, पालक एकदम आनंदी वातावरणात होते.
तांबे, मी आता सहावीत शिकत आहे.
तुला शाळा का आवडते?
कारण शाळेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात, पुस्तकं ग्रंथालयामधून पुस्तकं भेटतात, ते मी वाचते, ग्राउंडवर खेळायला खेळायला मिळते, वर्गात अभ्यास करायला मिळतो. म्हणून भविष्यात मला IPS व्हायचे.
भविष्यात तुला काय व्हायचं?
तर इतर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा वणवा असतानाही या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी मात्र या परिसरातील बहुतांशी पालक आग्रह धरतायत. त्याचं कारण म्हणजे या शाळेतील शिक्षक आणि इथं दिलं जाणारं शिक्षण.
आजचा आपला विद्यार्थी उद्याच्या देशाचा सर्वगुण संपन्न नागरिक म्हणून समोर यावा. आजचा आपला विद्यार्थी उद्याच्या देशाचा सर्वगुण संपन्न नागरिक म्हणून समोर यावा आणि त्याला आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचा अवलंब करून उच्च पदावर जाता यावं यासाठी या शाळेतील शिक्षक नेहमीच प्रयत्नशील असतात. शाळेमध्ये प्रज्ञाशोध परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, सामान्य ज्ञान परीक्षा, परिसर अभ्यास, आठवडे बाजार, शालेय पोषण आहार, 100% हजेरीप्रमाणेच 100% हजेरी याप्रमाणे इंग्रजी माध्यमांच्या बरोबरीमध्ये आपला विद्यार्थी मागे पडू नये म्हणून विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. तर गावाचे सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती यांचं यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एका नव्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या या आणि त्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावणाऱ्या आधुनिक युगातील गुरुजींना आणि सरपंच राहुलदादा टाकळकर आणि त्यांच्या सर्व सदस्यांना आणि त्यांच्या कार्याला आगामी काळामध्ये सी 24 तास परिवाराच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा.
मी पांडुरंग नाणेकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा हिवरे कुंभार. आज 15 जून 2017 रोजी शाळेत प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये सरपंच राहुल टाकळकर, ग्रामपंचायत सदस्य सगळे यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम आयोजित केला. शालेय समितीचे अध्यक्ष हे सर्व होते, यांनी हा कार्यक्रम साजरा करून या कार्यक्रमाला सविताताई बगाटे, रेखाताई बांजा, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती शुभभूमा हे सर्व हजर झाले. त्याबरोबर गट शिक्षण अधिकारी मिसाळ साहेब या सर्वांनी मुलांना वाजत गाजत स्टेजजवळ आणून त्यांना गुलाबपुष्प व पेढे दिले आणि एकंदरीत हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला. शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये ते आठवडे बाजार आहे, आठवडे बाजार सहल आहे, त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आहे. अशा अनेक उपक्रमांनी आमची शाळा वर्षभर कार्यरत आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये काही बाबी अपूर्णता आहे, त्यामध्ये सुसज्ज इमारत आवश्यक आहे, प्रशासकीय ग्राउंड गरजेचं आहे. त्या ग्राउंडमध्ये थोडंसं डागडुजी महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये काही खोल्या गळक्या आहेत, त्यांना दुरुस्ती महत्त्वाची आहे. हे जर काही दानशूर व्यक्तीने किंवा कंपनीने जर मदत केली, सहकार्य केलं तर नक्कीच आम्हाला ती मिळू शकतील, अशी अपेक्षा करून आम्ही करतो या ठिकाणी अपेक्षा.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.